हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. बऱ्याच दिवसानंतर आपला जो व्हिडिओ आहे तो येत आहे आणि याचे जे काही कारणं आहेत ते मी व्हिडिओच्या शेवटी सांगितलेले आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. तर इथे ना जसं आता खूप दिवस झाले व्हिडिओ येत नव्हते, तर मला बरंसुद्धा नव्हतं आणि त्यातल्या त्यातनं खूप घरामध्ये गोंधळ झालेला होता. म्हणजे जिथे बघेल तिथे असं कचऱ्यासारखं वाटत होतं, म्हणजे कुठंच असं पॉझिटिव्हिटी नव्हती वाटत. त्याच्यामुळं म्हटलं चला आपण क्लिनिंगपासून सुरुवात करूया. म्हणजे कसं असते ना, आपलं घर स्वच्छ तर मन स्वच्छ असंच व्हायला लागते. आपोआप ते फिलिंग येते की नाही आपलं घर स्वच्छ आहे तर आपल्याला कुठंतरी त्या गोष्टी पॉझिटिव्ह वाटतेच वाटते. त्यामुळे मग मी विचार केला की आज छान असा संडे आहे आणि सुट्टीच्या दिवशी काही तेवढं लोड राहत नाही की या या टायमामध्ये हे सगळं झालंच पाहिजे. कारण बघा कितीही म्हटलं तरी साफसफाईचं टायमिंग काही शेड्यूल असं बनलेलं नसते. ते जर करायला गेलं तर एका पाठोपाठ एक असे कामं जे आहेत ते आपले निघत जाते. आणि आताही थोडंसं आवाजामध्ये बदल आहे, तर थोडंसं समजून घ्या आणि व्हिडिओ करा कंटिन्यू. कारण सगळ्यात पहिले उठल्या उठल्या मी विचार केला होता की हे काम करू की नाही करू. म्हणजे एक वाटत होतं की असू दे पुढच्या रविवारी बघू, पण म्हटलं व्हिडिओला सुरुवात करायची आहे, त्यासाठी आपला व्हिडिओ तर बनून जाणारच आणि सोबतच आपले कामंसुद्धा होऊन जाणार, या उद्देशाने मी आज व्हिडिओ बनवायला घेतला. आणि मग झालं असं की दुसऱ्या दिवशी परत तेच, म्हणजे जे रडगाणं माझं चालू आहे की आज बरं उद्या बरं नाही असं चालू होतं. तर तसंच ते दुसऱ्याही दिवशी झालं की इतके मग जाम डोकेदुखी वगैरे चालू होती माझी, त्यामुळे आणखीनच मग व्हिडिओ एडिट करायला मला वेळ लागला. म्हणजे एक दिवस मी गॅप दिली आणि मनाची पूर्ण तयारी केली की आता काहीही झालं जरी आपल्या आवाजाने साथ दिली नाही, गळ्याने साथ दिली नाही, थांबून थांबून व्हॉइस ओव्हर द्यायचं, पण तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवायचे. कारण एक महिना गॅप म्हणजे बरीच गॅप होते आणि चॅनल पूर्ण डाऊन होऊन जाते. आणि मग पूर्ण आपण ते रुटीनमध्ये आणतपर्यंत कितीही एफर्ट्स दिले तरी पण ते रुटीनला यायला खूप वेळ लागतो. योग चांगला असेल तर ठीक आहे, पण माझं लक तसं नाही आहे. मी 2 वर्ष होत आहे आता, म्हणजे एप्रिलमध्ये 2 वर्ष पूर्ण होऊन जाणार, पण आपल्या यूट्यूबला अजूनही पाहिजे तसं सक्सेस मिळालं नाही आहे. पण बघू, कारण मेहनत केल्यावरच ते सक्सेस मिळणारसुद्धा. तर इथे ना साफसफाई करताना ना खूप असं डलडल वाटत होतं, म्हणजे असं घरामध्ये कुठंच चांगलं वाटत नव्हतं. त्यामुळे प्रत्येक गोष्ट मी पुसून काढलेली आहे, फक्त कपड्याने पुसून काढली, कारण सामान जे आहे ना आहे ते व्यवस्थित होतं, पण इकडलं तिकडे होतं, म्हणजे कुठल्याच गोष्टी सिक्वेन्समध्ये नव्हत्या. आपल्याला तब्येत बरी नसली की घराचा असाच अवतार होऊन जातो आणि तसंच माझ्याही बाबतीत झालेलं होतं. तर इथे आता सगळं मी क्लीन करून घेत आहे, थोडंसं फास्ट मोडमध्ये दाखवत आहे तुम्हाला. तर सगळं क्लिनिंगला काढलं आणि आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे मला 5 वाजून गेले सगळं करता करता, कारण सोबत 2 तास जे आहे ते मुलांमध्ये जाते, आंघोळ वगैरे, त्यांना जेवण खावण ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड होत्या आणि सोबत मी एकटीच घरी आणि एकटीच्या मागे म्हटलं की साफसफाई खरंच खूप डोकेदुखी होऊन जाते, पण असो मला करायची होती म्हणून मी आज करून घेतलं. आणि हे काढल्यावर मग पूर्ण घरातली साफसफाई करत बसली, त्यामुळे मला 5 वाजले. तर सगळ्यात आधी साफसफाई करताना ना आपलं माइंडसेट असायला पाहिजे, जसं माझं नव्हतं पण मी सेट करून घेतलं काही वेळानंतर. आणि त्यानंतर ना इतकी फास्ट माझे कामं झाले की पूर्ण जरी दिवस गेला असेल ना पण मनाला एक शांती मिळाली. तर इथे बऱ्यापैकी मी जे डबे आहेत ते घासायला काढलेले आहे स्टीलचे, आणि किराणा थोडासाच भरलेला होता, कारण 15 ते 20 दिवस यांची ड्युटी बाहेर होती, त्याच्यामुळे किराणा जो आहे तो मी घरामध्ये थोडासाच भरला, म्हणजे ते वाळवायचं पुन्हा गाळून चाळवायचं असं वगैरे काम नको. आणि इकडे डबे घासायला काढले, अंडेसुद्धा बॉईल करायला ठेवले, म्हणजे मुलांना खायला देईन म्हणून, पण त्यांना ते खायचे नव्हते, मॅगी बनवून पाहिजे होती. मग अशी प्लेन मॅगी केली आणि दोघांनाही म्हटलं तुम्ही आपापल्या हाताने खा, जेणेकरून माझं तेवढं 15 ते 20 मिनिटात बाकीचं जे काही काम आहे ते होऊन जाईल. तर इथे रिधूसुद्धा स्मितूचं बघून बघून ट्राय करतो, थोडंसं सांडउबड होते त्याच्या हाताने, पण ओके आहे की तो स्वतः तेवढं ट्राय तर करतो, कारण आता जे काही समर्स लागेल त्याच्यानंतर तो नर्सरीमध्ये जाईल आणि टिफिनचं मग असं असतं की त्यांना ते स्वतः तिकडे संपवावंच लागते स्कूलमध्ये गेल्यावर. पण आपल्यासाठी आपलं बाळ हे छोटंच असते, कितीही मोठं झालं तरी मग आपल्याला असं वाटतं की त्यांना चारून द्यावं. पण असो स्मितूचं बघून तो शिकत आहे स्वतः हाताने खाणं. आणि त्यानंतर ना अंडे तर यांना खायचे नव्हते आणि मी पण थोडीशी मॅगी खाऊन घेतलेली होती नाश्त्यासारखी, आणि म्हणून मग विचार केला की 3च आहे आणि ते त्याचं साधा मसाला भात करण्यापेक्षा ते त्याच्यामध्ये ॲड करून डायरेक्ट तो अंडा मसाला भात जो आहे तो मी आज बनवला, काहीतरी नवीन विशेष, म्हणजेच खाण्यात पण जाईल, वेस्ट पण होणार नाही. तसं तर अंडा खायला काही वेळ लागत नाही, पण मसाले भात बनवायचा होता, त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये मी अंडा टाकून दिला, म्हणजे तो झाला माझा अंडा मसाला भात.
असं कुठं कुठं ना थोडंसं जुगाड लावावं लागते जेणेकरून आपले जी कामं आहेत ती पटकन व्हावी. आणि मी होती आणि दोन मुलं, हे एवढं सफिशियंट होतं तिघांसाठी, त्याच्यामुळे शॉर्ट बट स्वीट असं मी जेवण बनवलेलं आहे. आणि आता जे काही भांडे आहे ते मागच्या बाजूला नेऊन ठेवले आणि घासायचे तर आहेच मला, पण त्याच्या आधी विचार केला की जे काही डस्टिंगचं आहे आतमधलं, हे जे डबे वगैरे आहे हे पण पुसून घेते. प्लास्टिकचे डबे ना या बाजूचे तेवढे खराब होत नाही, जेवढे ते तिकडे स्टीलची रॅक ठेवलेली आहे ना त्या बाजूचं लवकर खराब होते. त्याच्यामुळे तिथले जे काही 6च्या 6 डबे आहेत ते मी घासून घेतले. तसे ते पूर्ण रिकामे होते आधी जिथे ड्रायफ्रूट्स वगैरे ठेवायची, पण आता ते पूर्ण घासायला काढले. त्याच्यामध्ये डाळी वगैरे मी भरणार आहे, कारण तिथे मुंग्या लागतात आणि डबे जे आहे ते वापरण्यात खाली होत राहिले की बरे होते घासायला वगैरे, त्याच्यासाठी डाळी ठेवणार आहे मी तिथे. ड्रायफ्रूट्स बघा खाली होत नाही लवकर लवकर, आणि झाले तरी आपण लगेच पॅकेटमधले त्याच्यामध्ये ओतून ठेवतो, त्याच्यामुळे ना तिथे ते मी आता ठेवतच नाही आहे, डाळी ठेवणार आहे. तर तुम्हाला प्रॉपर जेव्हा मी ठेवेल तेव्हा ते पूर्ण जे ओव्हरऑल किचनचं लुक आहे ते तर दिसणारच आहे. त्याचबरोबर आता तुमच्याशी बोलता बोलता एवढं सगळं माझं छोटं जे रॅक आहे प्लास्टिकच्या बरण्या ठेवलेल्या आहेत ते सुद्धा क्लीन होऊन गेलेलं आहे. त्यानंतर जी काही फ्रीज आहे त्याच्यावर पण बराच असा पसारा होऊन जातो की ती एका ताईने मला कमेंट केली होती लास्ट टाईम की औषधी फ्रीजवर अजिबात ठेवायच्या नाही, पण आमच्या घरी काय होते ना, ड्रेसिंगवर ठेवल्या की रिधू तिथे उभा होऊन ते बॉटल्स वगैरे फोडण्याचे जास्त चान्सेस असते. त्यामुळे आता मी सध्या पुरत्या तरी इकडे आणून ठेवलेल्या आहे ज्या बॉटल्स आहे औषधींच्या. किती उचलून ठेवलं तरी फ्रीजवर जर असलं तर ते लवकर आठवण येते, त्याच्यासाठी मी ठेवते. आतमध्ये नाही ठेवावं मला तरी असं वाटते, कारण फ्रीजच्या आतमध्ये ठेवलेले बॉटल्स ज्या आहे औषधी त्या कधीही घातक, त्याच्यामुळे वरतीच ठेवलेल्या चांगल्या. पण तिथे कुठे कुठे लिहून असते की त्या फ्रीजमध्येच आपल्याला स्टोअर करून ठेवायच्या असते. आणि या ना आता संक्रांतीमध्ये वाहण्यात आलेल्या टोपल्या आहेत त्या मी तुम्हाला शेअर करत आहे. त्या दिवशीच मी भाजीपाला जेव्हा भरला तेव्हाच ते फ्रीज जी आहे ती क्लीन केली आणि असं रंगीबेरंगी टोपल्या वगैरे ठेवल्या की खरंच खूप छान दिसते फ्रीज. आणि इथं सगळं आता पुसपास होऊन गेलं, आधी फक्त आता ना ओटा साफ करायचा आहे. हे पहिले भांडे घासून घेते, कारण ऊन जसं जसं वेळ होत जातो ना तशी तशी ऊन खूप भडकत आहे आता, कारण आता उन्हाळा जवळजवळ सुरू झालाच म्हणायला हरकत नाही. आता उन्हाळा सुरू झाला, सकाळी थोडी थोडी थंडी असते, पण जसा सूर्य निघतो ना तशी एकदम भयानक प्रमाणात गरमी व्हायला तयार होते. मग आता फेब्रुवारी महिन्यातच हे आलं आहे, तर अजून मे महिन्यात काय हाल असतील ना हे कुणास ठाऊक. तर इथे ना आता मोजून 10 ते 12 डबे आहे आणि आतमध्ये धुवायचे घासायचे म्हटलं ना बेसिंगमध्ये, तर तिथे थोडंसं पाणी खाली वगैरे पडलं आणि धूळ आहे ऑलरेडी खाली पडून, त्याच्यामुळं म्हटलं चला बाहेरच्या साईडला तिथेच घासायचे, तिकडेच वाळवत ठेवायचे उन्हामध्ये. त्यामुळे उन्हात बसून घासणं मी हे केलं, योग्य मानलं आणि घासून घेतली इकडल्या इकडे बाहेरच्या बाहेर. आणि सोबतच ना शेजारी आज आहे बड्डे, तर त्या ताईसुद्धा माझ्यासोबत मध्ये मदत बोलत होत्या की लवकर येशील असं तसं सांगत होत्या. म्हणजे घरी येऊन सांगण्यापेक्षा त्या डायरेक्ट तिकडे काम करत होत्या आणि संडेचा दिवस त्यांना सुट्टी असते, त्यामुळे त्या तिकडूनच तिकडे बोलत होत्या. मी भांडे इकडे माझं घासणं सुरू होतं आणि त्या तिकडून सांगत होत्या. तर त्यांच्याशी बोलता बोलता देखील माझं जे काही डबे आहेत ते घासून झाले. आणि आता ना पाण्याचं काही प्रॉब्लेम नाही आमच्याकडे. पहिले खूप राहायचं, टाकं रिकामच्या रिकामं, पण आता जिकडे तिकडे पाणी आहे. आता बघू उन्हाळा आल्यावर काय असते आणि काय हाल होते ते. तरी आम्ही 2 जणं आणि 2 लेकरं असे चौघंजणं आहे, तर पाणी व्यवस्थित पुरेपूर पुरते. कितीही टंचाई असली तरी एक दिवस नळ नाही आले तरी भागून जाईल असं पाण्याचा आता सोय झालेली आहे. पण बघू आता इथे किती दिवस राहायचं आणि किती दिवस याचा उपभोग घ्यायचा ते. तर चला आता भांडे वगैरे घासून झाले आणि धुवूनसुद्धा छान तिथल्या तिथे वाळत टाकायला जे टाका आहे ना तिथे जागा आहे. आणि जे काही त्याच्या अंदरचं डाळी वगैरे होते, चणे होते, ते काही सगळं ना मी उन्हामध्ये आणून वाळू घातलं, धने वगैरे. ह्या ज्या गोष्टी आहे ना सतत सतत वाढवत राहिलं तर खूप दिवस आपल्या घरात जे काही धान्य असते, कडधान्य वगैरे, डाळी वगैरे, त्यांना अजिबात कीड लागत नाही. माझ्या घरी ना मी जवळजवळ 2021मध्ये 20मध्ये इथं आली तेव्हा आम्ही चण्याची डाळ घरी बनवली होती. आता 2025 लागलं म्हणजे त्या डाळीलासुद्धा चौथं पाचवं वर्ष लागून गेलं, तर एकही अजूनपर्यंत त्याला कीड लागलेली नाही आहे. आणि 10 ते 12 पायला जी डाळ आहे ना ती अजूनही शिल्लक आहे. म्हणजे आमचा अंदाज खूप मोठा झालेला होता. एक पोतं जवळजवळ 50 किलोची डाळ बनली होती, तर ती अजूनही चालतच आहे. म्हणजे वर्षाला 10 किलो 10 पायला वगैरे लागून जाते ना, तर त्याच्यामुळे आता 5व्या वर्षात पदार्पण झालं तरी ती डाळ आहेच. आणि इकडे आपला अंडा मसाला भात जो आहे तो सुद्धा तयार आहे. त्याला वरून छान सांबार वगैरे टाकून झाकून ठेवला. आणि जेव्हा आता मुलं मागेल तेव्हा त्यांना जेवायला द्यायचं, कारण माझ्या कामात मी बिझी म्हटल्यावर वेळ कसा निघून जाईल ना याची काही गॅरंटी नसते. 12 वाजणार, 2 वाजणार, त्याच्यामुळे पण एक मात्र एक आहे की घड्याळीकडे लक्ष देत मी हे सगळं करते, जेणेकरून त्यांचं त्यांना वेळेत मिळावं आणि आंघोळ करून त्यांना मी झोपून देईल. कारण त्यांचा जो गोंधळ आहे ना तो गोंधळ प्लस कामं म्हटलं ना आणि वरून तपता सूर्य, ह्या चारही गोष्टी एकत्र आपण नाही ॲडजस्ट करू शकत. आणि एक जीव एवढ्या सगळ्या गोष्टी ॲट अ टाईम सगळं हँडल करणं म्हणजे खरंच कठीण असते. पण आता ना मला इतकं संताप वाटते कधी कधी की सारख्या बाहेर ड्युट्या, सारख्या बाहेर ड्युट्या, आणि त्याच्यातलं त्याच्यात माझं जे हे जे आहे चॅनल ते मी ग्रो कशी करणार, म्हणजे विचार करते मनामध्ये आणि लगेचच काही ना काही होत आहे. तरी पण आता एक मनामध्ये मोठं धाडस केलं मी आणि सुरुवात केली, तर नक्कीच तुम्ही ही सपोर्ट कराल अशी मी आशा करते. तर इथे ना आता ओटा वगैरे स्वच्छ करून घेत आहे, म्हणजे अर्धी किचन आपली साफ झाल्यासारखी दिसतेच दिसते. किती म्हटलं ना जोपर्यंत ओटा स्वच्छ करत नाही, अख्खं घर जरी स्वच्छ झालं तरी पूर्ण क्लिनिंग झाल्यासारखे वाटत नाही. आणि याच्या उलट जर आपण पहिले ओटा स्वच्छ केला, बेडरूममधलं बेड वगैरे स्वच्छ केला, सोफे कवर वगैरे छान असं स्वच्छ करून घेतले, डस्टिंग वगैरे, तर इतकं छान वाटते ना की नुसतं झाडू सरळ सरळ मारलं तरी ॲटोमॅटिक घर हे जे क्लीन होऊन जाते. पण वरच्यावर जर झाडू मारला आणि ह्याच गोष्टी क्लीन नसल्या की आणखीन आणखीन ते मॅसीपणा वाढत जातो आणि कचरा अजून अजून दिसायला लागतो. तर माझी ही पद्धत आहे की आधी ओटा, सगळं बेड वगैरे झटकून घ्यायचं, सोफे झटकून घ्यायचे आणि त्याच्यानंतर सगळं घर एक सोयीनं झाडत काढायचं. तर आता ओटा मी क्लीन करून घेते, कारण स्वयंपाक तर आटोपला, म्हणजे भातच बनवायचा होता आज. म्हणजे मीच ठरवलं की पोळ्या वगैरे लाटत बसण्यापेक्षा आम्ही आम्ही आहोत तर भात चालून जाते सकाळच्या टायमाला, शक्यतो नाही जमत टिफिन वगैरे असला तर. पण आज मी केलं काहीतरी जुगाड, कारण ते जर स्वयंपाकात नुसतं गुंतलं ना आपण अर्धा पाऊण तास चाललं जातो. आणि जर क्लिनिंगचे कामं म्हटलं की या गोष्टी खरंच खूप डिपेंड करते की वेळ कमी जातो त्यासाठी. तर आता बाहेरचे भांडे तर मी घासून घेतलेले होते, सोबतच इकडे तिखट मिठाचा डब्बासुद्धा मी रिकामा केला. आणि असे जेव्हा मी साफसफाई केली तेव्हा बरेच असे लोटे, गडवे, अजून वाट्या वगैरे ज्या एक्स्ट्राच्या वगैरे असते त्या धुळीने भरलेल्या असते, तर त्यासुद्धा मी इथे घासायला काढलेल्या आहे. आणि मॅगीचे जे काही नाश्त्याचे भांडे होते ते सुद्धा, आणि जे काही अजून रिकामे आपण डबे करतो तेव्हा एक दोन पॅकेट नियर बाय एक्सपायरी वगैरे असते ते सुद्धा आपण ठेवलेले असते की जेव्हा एक्सपायरी होईल तेव्हा फेकायचं, अशासुद्धा गोष्टी डब्यामध्ये होत्या. तर त्यासुद्धा मी सगळ्या आऊट केल्या. म्हणजे साफसफाई म्हटलं की तेच येते की बघायचं, ड्रेसिंग टेबल जेव्हा आपण साफ करतो तेव्हा पण त्याच्यामध्ये त्याच गोष्टी घडते. औषधी वगैरे एक्स्ट्रा ठेवलेल्या असते त्यासुद्धा सगळ्या आऊट करायच्या आणि साफसफाईमध्ये या सगळ्या गोष्टी इन्क्लूड होतेच होते. तर इथे बघू शकता सगळं ओटा क्लीन केलेला आहे आणि सिंक असल्यामुळे ना खरंच मला खूप सोयीस्कर जाते, नाहीतर एवढा मोठा सूर्य डोक्यावर घेऊन ते काम खूप डोकेदुखी होऊन जाते. आणि मला ना अजिबात ऊन सहन होत नाही आहे. उन्हामध्ये जर असं गेलं की लगेच ते डोकं दुखायला लागते, इतकं वीक झालेलं आहे शरीर. दिसायला धष्टपुष्ट झाली पण शरीर खरंच वीक होत चाललेलं आहे. ते माझंच मला समजत नाही आहे की नेमका तो प्रकार काय आहे, म्हणजे खरंच ते तब्येतीचाच प्रकार आहे की अजून कोणता प्रकार आहे ना, हेच मला आता समजून नाही राहिलं, एवढं मी गुंत्यामध्ये आहे. तर बघू आता. तर इथे ना सगळं मी क्लीन करायला घेतलं. आता समोरची रूमसुद्धा हाती लागलं म्हटलं करून घेते. इथे बघू शकता तुम्ही एक एक मी खेळणं काढतच होती. म्हणजे हे जे दोन लेकरं आहे ना खेळताना असं एरोप्लेन कसं उडते तसं ते खेळणे उडून त्यांचे तिथच्या तिथे लटकून राहते. या बाजूला तर कमी आणि जिकडे बॅक थोडंसं फ्रंटला याच्याच अपोजिट कपाट आहे ना, तर त्याच्यावरसुद्धा खेळणे जे आहे ते इतक्या प्रमाणात असते की जे कधी आपण घरात शोधून भेटणार नाही ना, त्या वस्तू मला त्या कपाटावर मिळते. कारण तिथे उडले की सांगतसुद्धा नाही की मम्मी गेलं तर काढून दे, कारण त्यांना माहीत आहे की ह्या गोष्टी केल्याने मम्मी आपली रागवते. कारण माझं असं असतं की आरशाला लागेल, टीव्हीला लागेल तर उगाच नुकसान नको व्हायला त्या 10-20 रुपयाच्या खेळण्यासाठी. पण मुलं कुठं ऐकते, त्यांना ते असं उडवूनच खेळायला आवडते. आणि प्रत्येक मुलांची ते हीच असते आवड की कसं तरी ते खेळणे योग्य रीतीने खेळणार नाही, ते त्यांच्याच डोकं लावून त्यांच्याच पद्धतीने खेळणार. त्यासाठी ते खेळणे वगैरे सगळं असं एकत्र दिसले पाहिजे. आणि मग वॉश करायला मला चांगलं सोयीस्कर जाते, कारण धुळीने भरलेले थोडी ना आपण मुलांना खेळायला देणार. तसेच ते बेडवर घेऊन जाते, तसेच ते मॅटवर वगैरे घेऊन बसते आणि मग त्याच्यावरच आपण जेवतो वगैरे. त्यासाठी सगळं आता एकत्र गोळा केलं, बाहेरच्या साईडला नेऊन ठेवलं आणि सर्फच्या पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि नंतर मग त्यांना खेळायला द्यायचं असं असते. आणि ना आता लाईनमध्ये बरेचसे असे कामं सुरू आहे. क्वार्टर लाईन म्हटलं की एक ना एक त्यांचं टेंडर निघालं की ते कामं सुरू करते हळूहळू हळूहळू. तर असे डस्टिंगचे कामं सुरू आहे ना. रिदूच्या जन्माच्या वेळी इथे समोर छोटंसं गार्डन बनलेलं आहे, म्हणजे असं भिंती उभारल्या, पण इतकं ते डस्टमुळे, रेती गिट्टी ह्या सगळ्या गोष्टीमुळे इतकं ते मनस्ताप व्हायचा की किती ते धूळ साफ करायचा आपण आपल्या घरातलाच. बाहेर काम सुरू आणि आपल्या घरीच तसं खराब. तसंच आताही व्हायला लागलेलं आहे. बऱ्याच क्वार्टरमध्ये कामं सुरू आहे पेंटिंगचे वगैरे, किंवा मग थोडंसं तोडफोड करून नवीन मॉड्युलर सिलिंग वगैरे जशी आम्ही मागे किचनला लावली तसेच लोकं सगळं इकडं तिकडं काय काय करून घेत आहे. तर त्याच्यामुळे ना इतकं ते रेतीचा ट्रक येईल, गिट्टीचा ट्रक येईल, इतकं डस्ट होत आहे ना, तोच डस्ट सगळा इकडे तिकडे क्वार्टरमध्ये घुसत आहे आणि मग ते साफ केल्याशिवाय काही चैन पडत नाही. आणि या संक्रांतीच्या महिन्यात तर इतकं गोंधळ माझ्या मागे, म्हणजे काही सुचेना झालं. तो एक ट्रकचा आवाज, त्या गिट्ट्या आणणं, सिमेंट आणणं, त्यांचा ते पसारा आणि तो सगळा डस्ट डायरेक्ट घरामध्ये, आणि घरामध्ये तब्येतीचं वातावरण खराब. त्याच्यामुळे ना आणखीनच ते मिसमॅच झालं की कुठलं कुठं गोष्ट आहे काही ते दिसायला नको आणि ते समजायला नको की काय आहे ना काय नाही. तर इथं ना आता सगळं क्लीन करून घेतलं आणि क्लीन केल्यावर बघा दिसायला जरी ते व्यवस्थित नसल दिसत, पण इतकं क्लीन केलं की पेपर्स वगैरे मुलांचे छोटे मोठे तुटलेले तुटके फुटके खेळणे.
तर ना ताईंनो, बऱ्याच दिवसानंतर व्लॉग घेत आहे आणि अजूनही तब्येतीत काही सुधार नाही. ते माहीत नाही काय चालू आहे, व्हायरल झाल्यासारखं. 2 दिवस चांगलं होतं आणि लगेच मग ते सर्दी आहे ना नाकाला पकडल्यासारखी होते. पण असं म्हटलं आता तर आता सुरू करायचं इचकी येऊन राहिली आहे. तर हे बघा इकडे जे आहे ना, हे असं तुम्हाला अस्ताव्यस्त जरी दिसत असेल पण हे पूर्णपणे सोयीस्कर ठेवलेलं आहे. याच्या बॉक्समध्ये जे काही एक्स्ट्राचे टेपट्टी वगैरे लागते, आता नळ वगैरे आहे आपल्या घरी, तर कधी कधी ते तुटतेत वगैरे. आता हिवाळ्यामुळे बघा कशा कडक वगैरे नळ्या यायच्या, उचकी तर खूप येत आहे. तर त्याच्यामुळे ना ते याच्यामध्ये ठेवलेलं आहे. परत जे काही साहित्य आहे ना ते पूर्ण स्मितूला वगैरे लागते आणि ते खालच्या ह्याच्यातून मी वर ठेवलं, कारण रिधू काय करतो पूर्ण बॅग काढून ते पूर्ण ही जी बॅग आहे ना ही बॅग काढून पूर्ण ते अस्ताव्यस्त करते, त्याच्यामुळे तिथे ठेवलेलं आहे. आता तशी शाळा संपत आली तरी म्हटलं क्लिनिंग बघा काढली तर किती घाण निघालं आहे आणि तब्येतीमुळे कसं पटपट करायचं आणि लोळण घ्यायचं असं चाललेलं होतं. तर हे बघा इकडे आणि बरेच काही कारणं होते, तर ते कधीतरी मी शेअर करेल. तर इकडे वगैरे बघा छान असं क्लीन झालेलं आहे आणि आता इतकं मस्त वाटत आहे ना, म्हणजे घर जरी झाडायचं आहे ना तरी एक मनाला शांती भेटली की नाही हे पण झालं आणि किचनमधलं पण झालं. आता धुवायचं वगैरे म्हटलं तर ते काही मी आज काढलेलं नाही, कारण एकसोबत काढलं की परत जास्त होऊन जाईल, त्याच्यामुळे आता झालेलं ते सेट. आता हे सगळं घर आवरायचं आहे. स्मितू पाहत आहे सिरियल, स्मितूला कार्टून सोडून आता सिरियल बघायची आहे. तर चालू आहे टीव्हीसुद्धा आणि टीव्हीमध्ये चालू असले की छान असं मनोरंजन होते. तर हे बघा इकडे असा पसारा आहे. फक्त आता ड्रेसिंगवरचा ना एक कपडा मारते, म्हणजे डस्टिंगवालं जे पूर्ण झाडू पोछाचं काम आहे ते पूर्ण क्लीन होऊन जाते. हे जे आहे ना इथे पण डस्ट माहीत नाही कुठून येते काय येते, खूप खराब होते घर. तर आता हे सगळं वरवर असं कटकन करते 5 मिनिटात, ते काही शेअर करत नाही आणि लगेच झाडू पोछा करून घेते.
तर इथे ना आता सगळ्यात शेवटी आंघोळ वगैरे झालेली होती आणि अंधारसुद्धा झालेला होता. मला वाटते 4-4:30च्या दरम्यान इतकी मला झोप लागली, अर्धा तास झोपली, नंतर उठून पोछा लावला आणि म्हणजे मुलं झोपले होते, घर शांत होतं, त्याच्यामुळे मलासुद्धा झोप लागत होती. आणि एकटी म्हटलं की खरंच खूप दगदग होते. सुट्टीचा दिवस होता त्याच्यामुळे मी सुद्धा मस्त अशी निवांत होते. आणि आता संध्याकाळचा स्वयंपाक नव्हता करायचा, साईडच्या घरी बड्डे आहे तिथेच आमंत्रण, त्यामुळे मी पण निवांत होती. करेल आता स्वयंपाकाच्या वेळेवर जरी हे काम करून घेतलं तरी होऊन जाईल. पण मग तिकडे गेली ना मी तिकडेच लटकली. 8 वाजता गेली मी आणि 7-7:30च्या दरम्यान म्हणजे संध्याकाळी 5च्या नंतर मी कुठल्याच कामाला घरातल्या लागली नाही. डायरेक्ट 11 वाजता आली आणि समोर तुम्ही ब्लॉगमध्ये बघालच, तिकडून आल्यावर आणखीन बरेचसे कामं जे आहेत ते होतेच माझे. तर चहा होतपर्यंत विचार केला मी की हे करून घेते, पण चहा नंतर ठेवला मी आणि पहिले जे डबे आहेत ते सेट करून घेतले, कारण किचन अस्ताव्यस्त असली की अजिबात चांगलं वाटत नाही. तर इथे ना आता मसाले जे आहेत ते सुद्धा मी भरून घेते आणि ज्या दिवशी मी मसाल्याचा डबा स्वच्छ करते ना त्या दिवशी असे पेपर्समध्ये वगैरे ते मसाले राहिलेले काढून घेते आणि सगळं एकसोबत काढते, कारण एखाद्या वाटीत आपण तसंच ठेवलं आणि बाकीचे चकाचक केल्या वाट्या आणि ती वाटीत जर तशी असली म्हणजे मसाला इकडे लागून तिकडे लागून तर ते व्यवस्थित दिसत नाही. त्याच्यामुळे ना असं मी पेपर्समध्ये काढून घेते एक दोन वस्तू. आणि जास्त करून अशा वेळेस मी डबा घासायला काढते की ते सगळं साहित्य त्याच्यामध्ये संपलेलं आहे, नाहीतर आज भरायचं आणि उद्या साफसफाई काढली की लगेच विचार करायचा की पूर्ण खाली करून ते भरायचं घासायचं. असं न करता जेव्हा रिकामं होतं ना तेव्हाच मी ते घासून घेत असते त्याच्यामुळे. पण आज सगळेच डबे मी घासले म्हणून मग तो विचार केला आणि त्याच्यातलं सगळं संपलेलं होतं. तरी ते किती छान दिसत आहे ना. आणि ना दारावरून तिखट घेतलेलं होतं, खूप त्याने फसवलं. म्हणजे फसवलं म्हणजे की दिसायला त्या लाल मिरच्या होत्या, पण आता जसं जसं वर्ष होत आहे तर ते ना बिलकुल हळदीचा कलर त्याला येत आहे. तर मला तरी वाटते तिखट तेच आहे, पण त्या कलर मारून असणार असं तरी वाटत आहे. आणि दारावर ट्रक घेऊन आले होते ते विकायला, मिनी टेम्पो. पण अशी फसवणूक होते तर खरंच खूप आपण जेव्हा म्हणजे हे उदाहरण आहे जिथं जागतं की आपण कुठेही वावरत असेल ना तर कुणावरच विश्वास ठेवू नये. खरंच सांगते, कुणावर विश्वास ठेवू नये, एकदम डोळे झाकून नाही आणि डोळे उघडे करूनसुद्धा नाही. कुठल्याही गोष्टीची पडताळणी करावी, त्यानंतरच त्या गोष्टी परचेस करायच्या. आणि हे जे उदाहरण आहे ना हे सगळं आपल्या लाईफमध्ये पण लागू होते. तर इथे ना आता मुलांना दूध वगैरे दिलं आणि त्याच्यानंतर ना मी चहासुद्धा इथे ठेवलेला आहे. त्यानंतर चहा वगैरे घेतला आणि डायरेक्ट निघाली बड्डेसाठी तयारी करून. तर इथे काही जास्त वगैरे शूट घेतलं नाही, कारण कुणाला कम्फर्टेबल असते नसते, पण मुलं मुलं होते त्याच्यामुळं म्हटलं चला थोडंसं दाखवायला पाहिजे आपल्या व्लॉगमध्ये की आपण अपडेटेड काय आहो, म्हणजे कुठे गेलो काय नाही, ह्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे व्ह्युअर्सला, आपल्या आपल्या सबस्क्रायबरला, त्यासाठी ते शेअर केलं. आणि माझे दोन्ही मुलं तिथं हजेरी लावतेस.
बड्डेवरून आल्यावर बघा किती वाजले आता, 11:30, 11:45 वाजत आहे. आणि आता मी घेतलेलं आहे रिधूचं हे सगळं जे काही आहे युनिफॉर्म प्रेस करून घेतला, कारण वरून आल्यावर ना हे सगळं मी प्रेस करून घेतलं बघा. सेटअप केला पण यांचा फोन आला आणि फोनवर बोलत बोलत मग प्रेस करून घेतली. तर प्रेस झाली. आता याला गुंड्या वगैरे ज्या आहे ना त्या लावून ठेवत नाही बटन्स, कारण लावून ठेवल्या की सकाळी मग ते थोडंसं त्रासदायक होते. आणि हे बघा, मला वाटलं की हे झोपलं असेल, अर्धा तास झाला वाट पाहत आहे. आहे ना पिल्लू, मम्मीची वाट पाहत आहे? मम्मीशिवाय लेकरं झोपत नाही, काय प्रॉब्लेम आहे माहीत नाही पोरांना ना. खरंच कठीण आहे, जे मोठे असते ना ते थोडेसे मॅच्युअर्ड होऊन जाते. <coughs> ते बघा हे झोपलं, त्याला बरोबर झोप आली, पण हा ना माझी वाट पाहत आहे. <coughs> आता भेंड्या कट करायचा मी विचार केला आणि आता झालं असं की आता रात्री उशिरा झोपल्यामुळे मग सकाळी ना थोडीशी गॅरंटी कमी असते की लवकर जाग येईल, त्याच्यामुळे मग मी विचार करत आहे की आत्ताच पटकन कट करून घेते. तर एक काम करते, आता बेडवर घेऊन येते आणि याला म्हणजे असं झोपवत झोपवत भेंडीसुद्धा मी कट करते. आणि आज बघा इतके उशिरा कामं झाले की कपडे जे आहे ना ते सगळं असे तोरणं लटकवून आहे, म्हणजे ड्राय झाले होते पण ते पूर्णपणे काही सुकलेले नाही आहे. आता फॅनमध्ये होऊन जाते, पण तसंच ते. तर आता भेंड्या पण मी कट करून घेते आणि व्हिडिओचा एंड करते आणि रिदूला पण झोपवते, कारण व्हिडिओचा एंड करणं तेवढंच गरजेचं आहे. बघा भेंडी जी आहे ना ती मी वॉश करून ठेवली, पण मला वाटलं नव्हतं एवढा उशीर होईल बड्डेमध्ये, जवळचंच बाजूचंच बिलकुल. तर जेवणाचा कार्यक्रम असल्यामुळं थोडा वेळ झाला आणि आता रिदूला झोपवत झोपवत भेंडी कट करते, सगळे लाईट्स ऑफ करून येते आणि व्हिडिओचा पण इथेच एंड करते. तर चला भेटू, आता रोज व्लॉग्स येतील, कधीतरी तब्येत वगैरे खराब झाली तर नाही येणार, कारण मी शुअरिटी देत नाही. शुअरिटी दिली की माझ्या काहीतरी वेगळं होऊन जाते. आणि जास्त काही तुम्ही प्रश्न माझ्या बाबतीत ठेवू नका की ताई व्लॉग का बरं येत नव्हते, का बरं येत नव्हते. तर खरंच सांगते, व्लॉग रेग्युलर मला टाकावंसं वाटते, पण काही गोष्टी अशा असते ना खरंच खूप अडचणी येते. आणि बघा तब्येतीत तुम्हाला इथे दिसत असेल चेहऱ्यावर हे असे पिंपल्स आणि गळा, सर्दी, ह्या सगळ्या गोष्टीतून इतकी त्रासलेली आहे ना मी. म्हणजे आमच्या मागे ना एकामागे एक, माझं झालं की रिदूचं, रिदूचं झालं की स्मितूचं, किंवा मग त्यांचं, असं चौघांचंही सर्क्युलर चालू आहे. माहीत नाही 2025 निघालं ना इतकं बेकार निघालं. आणि बऱ्याच अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी झाल्या की त्यामुळे ना अजिबातच इच्छा होत नाही. पण मानते का माणसाला जेवढं बिझी ठेवता येईल ना तेवढं मी ठेवण्याचा प्रयत्न करेल. रिकामं घर आपलं एक शैतानाचं डोकं असते ना, त्याचप्रमाणे खरंच रिकामं डोकं कधीच असायला नसो. तर चला मी इथेच व्हिडिओचा एंड करते. भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.